सोमवारचे भगवान शिवांचे उपाय. लवंग उपाय. सोमवारी भगवान शिवांची पूजा करावी. शिव मंदिरात जाऊन भगवान शिवांना जल अर्पण केल्यानंतर हातात 2 लवंगा घ्याव्यात आणि भोलेनाथांना तुमच्या इच्छा व्यक्त करा आणि नंतर त्या लवंगा शिवलिंगावर अर्पण कराव्या. तुमच्या आर्थिक समस्या किंवा जीवनातील इतर अडचणी दूर होतील. नंबर 2, दोषापासून मुक्त होण्यासाठी जर तुम्हाला शनी दोषाचा त्रास होत असेल आणि त्यामुळे आर्थिक नुकसान होत असेल तर सोमवारी शिवलिंगावर काळे तीळ अर्पण करणे हा प्रभावी उपाय असू शकतो. शिवलिंगावर नियमितपणे जल अर्पण केल्यानंतर आणि काही काळे तीळ अर्पण करावेत आणि नंतर भगवान शिवांना शांती आणि समृद्धीसाठी प्रार्थना करावी. ह्या उपायाने शनी दोषाचा प्रभाव कमी होतो आणि पैशाशी संबंधित समस्या सुधारतात. नंबर 3, सोमवारी भगवान शिव यांना जल अर्पण केल्यानंतर 2 लवंगा, 5 सुपारी आणि 1 वेलचीचे पान घ्यावेत. तुमच्या मनात पुन्हा पुन्हा इच्छा व्यक्त करावीत. इच्छा व्यक्त करत असताना ही पाने शिवलिंगावर भक्तिभावाने अर्पण करावीत. असे मानले जाते की ही पद्धत जीवनातील अडथळे दूर करते आणि सौभाग्याचा मार्ग मोकळा करते. नंबर 4, धार्मिक मान्यतेनुसार सोमवारी भगवान शिवांची पूजा करावी. पूजेच्या वेळी त्यांना बेलपत्र आणि धतुरा अर्पण करा. ह्या दरम्यान ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत राहावे. असे मानले जाते की यामुळे साधकाच्या नोकरीशी संबंधित समस्या संपू शकतात. नंबर 5, सोमवारच्या शुभ दिवशी दूध आणि साखर दान करावे. असे मानले जाते की भगवान भोलेनाथ ह्यामुळे प्रसन्न होतात आणि भक्तांवर आशीर्वादाचा वर्षाव करतात. नंबर 6, सोमवारी विधीनुसार भगवान शिवांची पूजा करावी. पूजेच्या वेळी रुद्राक्ष माळेसह ओम सोमेश्वराय नमः चा जप सुमारे 108 वेळा करावा. असे मानले जाते की यामुळे साधकाच्या आर्थिक समस्या संपतात. नंबर 7, धार्मिक मान्यतेनुसार सोमवारी भगवान शिवांना दूध, दही, तूप, मध आणि गंगाजलाने अभिषेक करावा. यामुळे तुमच्या करिअरशी संबंधित समस्या संपू शकतात. नंबर 8, सोमवारी साधकाने निळे किंवा पांढरे रंगाचे कपडे घालावेत. हा भगवान शिवांचा सर्वात आवडता रंग आहे. असे मानले जाते की या रंगाचे कपडे घालून पूजा केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात.
नंबर 9, सोमवारी शिव मंदिरात जावेत आणि तेथे सेवा करावी आणि उसाच्या रसाने शिवलिंगाचा अभिषेक करावा. तसेच रुद्राक्ष माळेचा वापर करून भगवान शिवांच्या मंत्राचा जप करावा. असे केल्याने घरात सुख, शांती आणि संपत्ती वाढू लागते. नंबर 10, सोमवारी शिवलिंगावर धतुरा, दूध, पांढरे चंदन, संपूर्ण तांदळाचे दाणे आणि काळे तीळ अर्पण करावे आणि शिवरक्षा सूत्राचा पाठ करावा. तसेच शिवांचे मंत्र जप करावे. असे केल्याने व्यक्तीचे आरोग्य चांगले राहते, नकारात्मक शक्ती जीवनातून निघून जातात. नंबर 11, जर एखाद्या व्यक्तीच्या लग्नात वारंवार अडचणी येत असतील तर सोमवारी शिवलिंगावर केशर मिसळलेले दूध अर्पण करावेत. ह्या उपायाचा अवलंब केल्याने सर्व अडथळे दूर होतील आणि लवकरच विवाहाची शक्यता निर्माण होईल. शिवाय वैवाहिक जीवनातही गोडवा टिकून राहील. नंबर 12, सोमवारी शिवलिंगावर 21 बेलाची पाने अर्पण करावे. पानावर ओम नमः शिवाय लिहा. मंदिरात जावेत किंवा घरी शिवलिंगावर अर्पण करावे. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. नंबर 13, जर एखाद्या विवाहित जोडप्याला मूल होत नसेल तर त्यांनी सोमवारी पिठापासून शिवलिंग बनवावे. यानंतर ह्या पिठाच्या शिवलिंगाचा 11 वेळा जलाभिषेक करावे. हे उपाय तुमची रिकामी जागा नक्कीच भरून काढेल. नंबर 14, जर तुमच्या लग्नात अडचणी येत असतील तर सोमवारी शिवलिंगाला केशर मिसळलेले दूध अर्पण करावे. असे केल्याने तुमचे नाते सुधारेल, तुमच्या लग्नाचीही शक्यता असेल. नंबर 15, जर तुम्हाला शारीरिक आणि मानसिक त्रासापासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवारी पूजेदरम्यान गंगाजलात काळे तीळ मिसळावेत आणि भगवान शिवांना अभिषेक करावा. यावेळी महामृत्युंजय मंत्राचा एक जप करावा. नंबर 16, पैशाशी संबंधित समस्यांपासून मुक्तता मिळवण्यासाठी सोमवारी देवतांचे देव भगवान शिव यांना उसाच्या रसाने अभिषेक करावे. या उपायाचा अवलंब केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात, शिवाय आनंद आणि सौभाग्य देखील वाढते. नंबर 17, जर तुम्हाला नोकरी किंवा व्यवसायात अडथळे येत असतील तर सोमवारी मधाचा एक धार बनवा आणि तो शिवलिंगाला अर्पण करावे. असे केल्याने करिअरमध्ये प्रगतीचे नवे मार्ग उघडतात आणि व्यवसायातही वेगाने नफा मिळतो.
नंबर 18, जर तुम्हाला एखाद्या महत्त्वाच्या कामात वारंवार अडथळे येत असतील तर सोमवारी शिवलिंगावर बेलपत्र, धतुरा, दूध आणि पाण्याने अभिषेक करावा. यामुळे अडथळे दूर होतील आणि कामात यश मिळेल. नंबर 19, जर घरात नेहमीच भांडणे किंवा मतभेद होत असतील तर सोमवारी शिवमंदिरात जाऊन भगवान शिवांना बेलपत्र अर्पण करावे आणि गरजू व्यक्तीला एक वाटी तांदूळ दान करावे. असे केल्याने घरातील वातावरण शांत आणि आनंदी होते. नंबर 20, जर तुम्ही आर्थिक संकटात असाल तर सोमवारी रात्री शिवमंदिरातील शिवलिंगासमोर तुपाचा दिवा लावा. हा उपाय सलग 41 सोमवार करावा. असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतील आणि तुमच्या घरात सुख समृद्धी राहील. नंबर 21, सोमवारी भोलेनाथांना पाणी आणि दूध अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी वाढते. जर भगवान शिवांची नियमित पूजा केली तर जीवनात सकारात्मक बदल दिसून येतात. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महा.